हाय फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आहे स्वागत. तर तुम्ही श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही माझ्या व्हिडिओची खूप वाट बघत बसला असाल, पण मला का नाही शक्य झालं नाही आहे व्हिडिओ काढायला, कारण की माझ्या पोटात खूप दुखत होते आणि त्याच्यामुळे माझं ऑपरेशन करावंच लागलं. त्याच्यामुळे कसं आहे, मी व्हिडिओज टाकला नाही, त्यामुळे एवढा गॅप घेतला आहे आणि इथून पुढे पण लगे लगे मी व्हिडिओ नाही टाकणार आहे, कारण की विश्रांतीची गरज आहे. त्याच्यामुळं हा छोटासा ब्लॉग म्हणलं नाही का, छोटासा व्हिडिओ काढून तुमच्यापर्यंत माहिती तरी पोचवावी की तुम्ही म्हणताल अचानक टाकते बंद करते असं काही आहे. तर मला पण माहिती आहे, तुम्ही पण माझ्या व्हिडिओच्या आतुरतेने वाट पाहत आहे, पण मला पॉसिबल होत नाही आहे व्हिडिओ काढणं, की अजूनही माझ्या पोटामध्ये थोडं थोडं दुखतंच आहे, ऑपरेशन झाले तरी पण नाही का. म्हणलं थोडा दिवस विश्रांती घ्यावं आणि नंतर आपला डेली ब्लॉग चालू करावेत. तर बाय सगळ्यांना, काळजी घ्या सगळीजण.